नमस्कार मित्रांनो, मी आपल्याला अशा 5 गोष्टींबद्दल सांगणार आहे. या जर गोष्टी आपण घरातून बाहेर पडण्यापूर्वी किंवा बाहेर पडत असताना जर दररोज केल्या तर आपण कोणत्याही प्रकारचा अपघात, दुर्घटना, अकाल मृत्यू यापासून नेहमीच खात्रीशीरपणे सुरक्षित राहू शकतो. आपण वेगवेगळ्या कारणामुळे घरातून बाहेर पडत असतो. म्हणजे आपल्यापैकी प्रत्येकालाच कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून बाहेर पडणं गरजेचं असतं आणि आजचा काळ कितीही धकाधकीचा असला तरीसुद्धा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरातून बाहेर पडणं हे प्रत्येकाला आवश्यक आहे. उदाहरणार्थ, कुणाला नोकरीला जायचं असतं, कुणाला आपला व्यवसाय सांभाळायचा असतो किंवा कुणाला इतर कामे असतात. म्हणजे हे बाहेर पडणं हे गरजेचं आहे आणि ते आवश्यकसुद्धा असतं. अशा प्रसंगी आपली स्वतःची सुरक्षितता आपल्या तसेच आपल्या कुटुंबियांच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाची आहे. तर जाणून घेऊया अशा 5 गोष्टी. पहिली गोष्ट आहे श्री गणेश गणपती बाप्पांचे स्मरण आणि प्रार्थना. आपण कोणत्याही कार्याच्या आरंभी श्री गणेश गणपती बाप्पांची प्रार्थना करतो किंवा नामस्मरण करतो. तर आपण जेव्हा घरातून बाहेर पडतो त्यावेळेस आपण श्री गणेशाचे स्मरण करणे खूप गरजेचे आहे किंवा गणपती बाप्पांच्या विविध नामांचे स्मरण करणे गरजेचे आहे की जेणेकरून आपला जो दिवस आहे तो एक चांगल्या प्रकारे सुरक्षितपणे जाऊ शकतो किंवा आपल्या कार्यात आपल्याला यश मिळण्याची आपल्याला खात्री वाटते. दुसरी गोष्ट आहे आपली कुलदेवता व भगवंताच्या विविध रूपांचे तसेच नामांचे स्मरण करणे. प्रत्येकाला आपली कुलदेवता माहीत असते, त्यामुळे आपण बाहेर पडत असताना घरातून आपली कुलदेवतेचे स्मरण केले पाहिजे, तसेच भगवंताची विविध रूपे तसेच नामांचे स्मरण केले पाहिजे. उदाहरणार्थ, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव असे या 2 वळीमध्येच भगवंताची विविध नामं आलेली आहेत. असं आपण भगवंताच्या विविध नामांचे स्मरण करू शकतो. यामध्ये भगवान श्रीकृष्ण, भगवान राम किंवा इतर भगवंताच्या विविध अवतारांच्या नामांचे तसेच रूपांचे आपण स्मरण केले पाहिजे. तिसरी गोष्ट आहे भगवंताच्या अस्सल व निस्सीम भक्तांचे स्मरण करणे. आत्तापर्यंत असे भगवंताचे खूप अजरामर प्रसिद्ध भक्त होऊन गेलेले आहेत आणि आपल्याला भक्तांचे स्मरण यासाठी करायचे आहे की कधीकधी आपण जेव्हा नुसती भगवंताचे प्रार्थना करतो किंवा नामस्मरण करतो त्यावेळेस कदाचित भगवंत आपल्यावरती कृपा करायला वेळ लावू शकतात, परंतु जेव्हा आपण भगवंताच्या भक्तांचे, अशा भक्तांचे स्मरण करतो किंवा आठवण काढतो की जे भक्त भगवंताला अतिशय प्रिय आहेत, तर त्यांच्या नामस्मरण आपण केल्यामुळे भगवंत आपल्यावरती लवकरात लवकर कृपा करतात, असा कित्येक लोकांचा अनुभव आहे. चौथी गोष्ट आहे कृतज्ञता व आभार व्यक्त करणे. आपल्याला मिळालेलं हे मानवी जीवन खूपच अनमोल आहे. स्वर्गातील देवसुद्धा हा मनुष्यजन्म मिळावा अशी इच्छा करतात. एवढं बहुमोल आणि अनमोल हे मानवी जीवन आहे. आणि आपल्याला ह्या मानवी जीवनासहित ज्या काही गोष्टी आपल्याला आत्तापर्यंत मिळाल्या आहेत किंवा आपल्याकडे आहेत त्याबद्दल आपण ईश्वराचे नेहमीच कृतज्ञ असले पाहिजे आणि त्यासाठी ईश्वराला किंवा ब्रह्मांडीय शक्तीला, वैश्विक शक्तीला किंवा ज्या देवाला आपण मानतो त्या देवाचे आपण सातत्याने आभार व्यक्त केले पाहिजेत. पाचवी गोष्ट आहे विश्व प्रार्थना करणे. आपण ह्या जगामध्ये, विश्वामध्ये राहतो आणि आपणही या विश्वाचा एक भाग आहोत. त्यामुळे संपूर्ण विश्वाचं जर कल्याण झालं तर त्यामध्ये साहजिकच आपलंसुद्धा कल्याण होणार आहे. त्यामुळे आपण निर्मळ व शुद्ध अंतःकरणाने विश्वप्रार्थना केली पाहिजे. विश्वप्रार्थना म्हणजे काय की आपल्यासोबत विश्वातील प्रत्येक जीवाचं, मनुष्यमात्राचं कल्याण व्हावं आणि चांगलं व्हावं ही मनापासून प्रार्थना करणे. कदाचित एखाद्याला कळत नसेल की प्रार्थना कशी करावी, तर आपल्याला मी एक प्रार्थना सांगतो. श्री सद्गुरू वामनराव पै, जीवनविद्या मिशनचे संस्थापक, यांनी एक प्रार्थना बनवूनच ठेवलेली आहे. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आपण याप्रमाणे किंवा यासारखी प्रार्थना करू शकतो आणि त्यामुळे निश्चितच आपल्याला चांगलं होणार आहे आपलं. तर अशा प्रकारे आपण ह्या खूप सोप्या सोप्या 5 गोष्टी आहेत, ह्या सातत्याने दररोज केल्या पाहिजेत घरातून बाहेर पडण्यापूर्वी आणि बाहेर पडत असताना आपण या गोष्टी करू शकतो की जेणेकरून ह्या जर गोष्टी आपण केल्या तर कोणत्याही प्रकारचा अपघात, दुर्घटना, अकाल मृत्यू यापासून आपण नेहमीच सुरक्षित राहू शकतो. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.